आणि धावती माऊलीकडे तफात.
छकडेवाले आणि गाड्यावाले एक नंबर फाटून घ्या.
आणि एक सुटतोय. आणि ऐका, आजचं मैदान अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न होणार आहे. गाड्या सुटल्या. ए गावाले, गड क्रमांक 1 सुटला आणि नियमावली या ठिकाणी घोषित होण्यापूर्वी या ठिकाणी गड क्रमांक 1 सुटतोय. सुंदर अशी लढत चालू आहे गड क्रमांक 1 मध्ये. या मैदानामध्ये पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. त्याचबरोबर नियम क्रमांक 2, निकाल हा बैलाचा जो पुढे असणार आहे त्यावरती निकाल दिला जाणार आहे. लॉबी टच गाडी निकालास पात्र आहे, परंतु फॉल गाडी निकालास पात्र नाही. नियम क्रमांक 4, गटाला सामना झाला, संधी सेमीला सामना झाला, संगनमत नाहीतर चिठ्ठिया. आणि सर्वात महत्वाचा, ड्रायव्हरनं सेफ्टीचा चावा घेतला, निदर्शनास आलं, 2 गटात ऑब्जेक्शन घेतलं, सक्सेस झालं, गाडी बाद. आणि एकदाच गड क्रमांक 1 चा निकाल, निकाल आणि निकाल. गड.